दाखवते की तुम्ही सगळ्या भावंडांचं, भाऊ भाऊ बहीण. हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. तर मी Vrushali Kadam तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. तर आज आहे संडे आणि आता आपले जेमतेम 3 दिवस झालं रेग्युलर ब्लॉग येत आहेत. सो अशीच कंटिन्युटी ठेवण्याचं मी ट्राय करणार आहे. तर आजचा संडे स्पेशल डे कसा जातोय ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. संडे असला तरी आमच्यात कोणालाही सुट्टी नसते. सो आजचा दिवस कसा जातोय ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर स्टे ट्यून, स्टे ट्यून. आणि सकाळपासून आद्याने जेव्हापासून ती आंब्रेला बघितली तेव्हापासून त्यासोबतच खेळतीये. ते अशी उघडून घेतली माझ्याकडून. आद्या भाऊ, काय करते तू? कशाला आता शूज कशाला घालायचे ए? आणि त्याच्यामध्ये खेळते ती घर घर आहे ना. काय खेळते तू? काय काय खेळते? हे म्हणजे काय? तर चला, ते बघा भांड्यांचा ढीग तसाच पडलाय, ते घासायचं सकाळपासूनची भांडी. आणि आद्या, तू सगळं बनाना खाल्लं का ग? आणि हे आहे चिकन आणि मटण. संध्याकाळचं बेत मी फक्त वाफलून ठेवणार आहे सकाळी, आता सगळे कामे झाल्यावरती. आद्याची साडी बघा, ही माझी ओढणी आहे एका ड्रेसवरची खराब झालेली, जी की आद्या ती माझी ओढणी आहे ना? माझी ओढणी आहे ना ती? मग काय आहे ते? कोणाची साडी आहे? बघू कशी दिसते, बघू. कुठला डान्स करणार आहे तो आता? कोणता? मैं इतनी सुंदर हूँ मैं क्या करू क्या करू. बघू कशी करते. मैं इतनी सुंदर हूँ मैं क्या. हाँ. दुसरं गुलाबी साडी कर ना, गुलाबी साडी. हा, फोटो काढ. झाला डान्स तुझा? ठीक आहे, तुमचं तुम्ही खेळत बसा. सगळी घरातली कामे आवरली आणि मग चिकन आणि मटण वाफलायचं ठरवलं. आता उशिराच वापरलं तरी चालणार होतं, कारण हा सगळा बेत संध्याकाळीच करायचा होता. आणि त्यात जेव्हा मला किचनवरती घाण असते ना, पसारा असतो, तेव्हा मला मग पुढची कामं करू वाटत नाहीत. त्यामुळं आधी सगळं किचन क्लीन केलं व्यवस्थित, घरातली सगळी कामे आवरून घेतली आणि मग चिकन आणि मटण वाफलायला टाकलं. आता आज रविवार होता, पण रविवारच्या आमच्या घरी कोणाला सुट्टी नसते, सगळी कामावर जातात. त्यामुळे संध्याकाळी हा बेत करायचा ठरवला होता. आणि हे सगळे बेताचं नियोजन हे विकीची मावशी फलटणमध्येच राहतात, त्यांना केलं होतं.
अचानकच सकाळ सकाळ. त्यामुळे सकाळ सकाळी काकांनी मला चिकन आणि मटण आणून दिलं आणि मग मी ते दुपारी वाफलून ठेवलं. वाफलून ठेवलं की संध्याकाळी नसतं मसाला तयार करून परतलं की लगेच होऊन जातं. त्यामुळं मी दुपारी ते वाफलून ठेवते व्यवस्थित. आणि त्यानंतर मला आज एका व्हिडिओचं शूट घ्यायला पण बाहेर जायचं होतं. Then जे व्हिडिओ पेंडिंग आहेत करायचे ते थोडंसं नोट डाऊन करून ठेवायचं होतं, कारण लक्षातच राहत नाही आहेत की कुठले व्हिडिओ करायचे आहेत, कोणाचं प्रमोशन, कोणाचं कोलॅबरेशन करायचं आहे ते. आणि बहुतांश बॅड कमेंट्स पण मला त्या व्हिडिओजला येतात की तुला सगळं फुकट भेटते, त्यामुळे तू आम्हाला सजेस्ट करते की इकडं जा तिकडं जा. तर असं काही नाही आहे, प्रमोशन मी चांगल्याच गोष्टींचं करते, जे जे मला पटतात ते, जसं की जे फायद्याचं आहे तुम्हाला त्याचंच मी प्रमोशन करते. ज्यांना गरज असेल ते तिकडे जातीलच. आणि बोलतात की तुला फुकट भेटतं त्यामुळे तू सजेस्ट करते. फुकट भेटत नाही, मी त्यांची माझ्या व्हिडिओ थ्रू ॲडव्हर्टाईज करते, त्यामुळे ते मला सर्व्हिस किंवा प्रोडक्ट प्रोव्हाइड करतात.
तर आत्ता वाजले 3, नाही सॉरी 2:30 वाजलेत. आणि आता 2:30 वाजता माझी सगळी कामे झालेली आहेत. फरशी पुसणं, कपडे धुणं <laughs> किंवा ते चिकन मटन शिजवायचं होतं ते सगळं झालंय. आद्याला पण खायला पिला घालून झोपवले. आणि आता तुम्ही म्हणत असाल बॅग घेऊन कुठे झाली, तर हॉलमध्ये बसायला चालली आहे. आता माझे खूप सारे प्रमोशनचे व्हिडिओज किंवा काय काय कामं पेंडिंग आहेत आणि ते आता माझ्या लक्षात सुद्धा राहीनात की काय काय कामं कधी करायचे आहेत किंवा काय काय कोणकोणते प्रमोशन्स आलेत. तो जरा ते लॅपटॉपमध्ये थोडंसं नोट करून ठेवणार आहे. तेच आता काम करायला मी बाहेर बसायला चालली हॉलमध्ये, जेणेकरून आद्या इथं उठू नये, डिस्टर्ब होऊ नये माझ्या, कारण मी काम करता करता मोबाईल चालू करणार, रील्स बघणार, त्यामुळे ती डिस्टर्ब होऊ नये म्हणून मी बाहेर चालली. Let's go.
त्यानंतर ना मी सगळं लॅपटॉपमध्ये सगळं नोट डाऊन करून घेतलं की कुणाचे व्हिडिओ पेंडिंग आहेत, कुठले व्हिडिओ राहिलेत करायचे, त्यानंतर मग कधी कधी करायचेत किंवा कोणाचे करून झालेत हे सगळं. आणि मध्ये मध्ये चॉकलेट खाल्लं. आद्या झोपल्यानंतरच मी चॉकलेट खाते, कारण आद्याला आम्ही जास्त चॉकलेट देत नाही, त्यामुळे ती झोपल्यानंतरच पटापटा काय खायचं आहे चॉकलेट कॅडबरी ते खाऊन घ्यायचं. लॅपटॉपमध्ये तर मी नोट डाऊन म्हणजे लिहून म्हणजे सगळं नोट डाऊन करून घेते, पण मला लिहून जास्त आवडतं. काय करायचं असेल ना लॅपटॉपमध्ये मी तर करून ठेवते सगळं, पण तरी पण त्याच्या आधी मी वहीमध्ये छान अक्षरात लिहिते, छान छान लिहिते कसं काय करायचं, पुढचं प्लॅनिंग, कशाची लिस्ट, म्हणजे काय काय करायचं आहे काय नाही करायचं हे सगळं आधी वहीत लिहून काढते, then मी लॅपटॉपमध्ये करते. पहिल्यापासूनची सवय, आम्ही 2000मधले स्टुडंट आहोत, त्यामुळे आम्हाला सवय लिहून काढायची. मला पण जास्त तेच आवडतं, मोबाईल किंवा लॅपटॉपपेक्षा वहीत लिहून ठेवायचं. तर तेच लिहून घेतलं आणि तेच करत असताना अचानकच उन्हात भला मोठा पाऊस पडला. बघा किती मोठे मोठे थेंब आहेत, नाही तर असा पाऊस कॅमेऱ्यात दिसत नाही आणि स्पष्ट दिसतो, एवढे मोठे मोठे उन्हातच पाऊस पडायला लागला. मग फटाफट सगळी कपडे बाहेरची आतमध्ये आणली आणि आज थोडंसं ऊन होतं त्यामुळे कपडेसुद्धा बऱ्यापैकी वाळलीच होती. मग थोडा वेळ बसले आणि मग कामाला सुरुवात केली. आज मसाल्याचा डबा जरा खूपच खराब झाला होता, मग तो साफ करायचा होता. त्यातले मसाले सगळे खाली सांडले होते, काय काय वाटीतले मसाले संपलेसुद्धा होते. आणि आद्या पण जस्ट उठली होती, तिला मग ड्रायफ्रूटची खीर केली ती जी की तिची खूप फेवरेट आहे. म्हणलं ती गार होईपर्यंत मसाल्याचा डबा मी धुतला होता, मग सुकला होता, मग त्यातमध्ये मसाले भरायचे होते, काय काय संपले होते ते.
आणि असं मी खाली पेपर हंतरते जेणेकरून खाली मग जास्त घाण होत नाही. मग धावपळीच्या गडबडीच्या वेळेस नुसतं जर खराब झाला असेल मसाल्याचा डबा तर पेपर काढून झटकला किंवा मग दुसरा पेपर टाकला तरी जरा व्यवस्थित तरी दिसतो. त्यामुळे खाली पेपर टाकते आणि जे संपलं होतं ते मसाले काढून घेतले आणि मग मसाल्याचा डबा भरला. आणि आमच्या आद्याच्या हाताला मसाल्याचा डबा येतो आमचा, आणि नाही हाताला आला तर ती तिची चेअर आणते, त्याच्यावरती चढते आणि जे पाहिजे ती घेतेच. आणि तिच्यामुळे 2-3 वेळा आमचा मसाल्याचा डबा ही म्हणजे पालथा पडलेला आहे, त्यामुळे सगळे मसाले एकत्र झालेले आहेत. तर मुद्दाम यावेळेस मी पेपर जरा बाहेरपर्यंत असा लावलेला आहे जेणेकरून तो मसाल्याचा डबा पॅक बसेल. आणि आतमध्ये सुद्धा थोडीशी जागा राहत होती त्या वाट्यांच्यामध्ये, तिथं मग हिंगाची डबी ठेवून दिली जेणेकरून थोडं जरी हल्ला मसाल्याचा डबा तर लगेचच एकमेकात मसाले मिक्स होऊ नयेत त्यामुळे. पण तिला सांगितलं आहे बऱ्याचदा तर मसाल्याच्या डब्याला हात लावू नको, नुसते ऐकल्यागत करते पण काही ऐकत नाही, ह्या कारणाने ऐकायचं आणि त्या कारणाने सोडून द्यायचं असं करते.
आता वाजलेत 6 आणि विकीची आज लवकर सुट्टी झाली होती. मग एक प्रमोशनचा व्हिडिओ शूट करायला चाललेलो आहोत. आणि असंही आमची पण खरेदी होऊन जाईल त्या नादात, म्हणजे ड्रायफ्रुट्स खरेदी करायचे होते, सो त्यांचंच प्रमोशन आहे. मग आद्याला पण ड्रायफ्रुट्स होऊन जातील, थोडंफार घेतले तर. तर तिकडेच चाललेलो आहोत. सकाळचंच टी शर्ट आहे, फक्त जीन्स खाली घातले आणि आवरले थोडंसं.
आता जो मी व्हिडिओ शूट करायला आलेली आहे ड्रायफ्रूटचा, तो प्रमोशनचा व्हिडिओ आहे, पण त्यांना आम्हाला जे ॲडव्हर्टाईज करायचे त्यांचे पैसे दिलेले आहेत, प्रोडक्ट नाहीत दिले. प्रोडक्ट मी स्वतः विकत घेतलेले आहेत. तर तिथं खरंच क्वालिटी प्रोडक्ट भेटतात. आणि आजचं वातावरण बघा किती छान झालेलं आहे. तर हे जे ड्रायफ्रूटचं शॉप आहे किंवा याचं सगळं डिटेल्स मी माझ्या मिनी व्लॉगमध्ये किंवा रील्समध्ये तुम्हाला बघायला भेटतीलच. त्यानंतर ना मग पाणीपुरी खायची क्रेविंग झाली आणि एकदम तिखट पाणीपुरी मागवली होती. विकीला नॉनव्हेज खायचं होतं त्यामुळे त्याला काही पाणीपुरी खायची नव्हती, मी तिखट मागवली त्यामुळे त्याला खायलाच भेटली नाही. घरी आल्यानंतर ना आद्याची मस्ती चालली होती तिच्या आत्तूसोबत. तुम्हाला सांगितलं रात्री विकीची मावशी येणार होती, त्यांच्या थ्रूच हे सगळं नियोजन होतं मेजवानीचं. आणि आज आम्ही काळं मटण बनवणार होतो, त्याचं पुढं तुम्हाला रेसिपी पण मिनी व्लॉगमध्ये बघायला.
<laughs>
काल मी ओटी भरताना गावावर कोणीतरी कमेंट केली असणार गावावर ओटी भरताना.
कोणीच नाही केलं, काहीच नाही. असं कितीतरी ब्लॉगर असतात.
काय काय रील बघते त्या करते.
काय हा चांगला झाला सुट्टा. तर हा आमचा सेटअप रेडी आहे. आम्हाला एक रेसिपीचा ब्लॉग बनवायचा आहे मटनचा, माऊली स्पेशल काळा मसाल्याचं मटन.
आणि या आहेत विकीच्या मावशी, ज्यांनाच की हा सगळा बेत आयोजित केलेला आहे मटणाचा. आणि त्या अतिशय सुंदर असं नॉनव्हेज बनवतात. कुठलीही भाजी त्यांना बनवायला सांगा, खूप सुंदर बनवतात. आणि त्यांच्या हातचं नॉनव्हेज खरंच घरात सगळ्यांना आवडतं. आणि आल्या तरी त्या बसत नाहीत, त्यांना सगळं काम स्वतःलाच करायचं असतं. सगळ्यांना त्या बसवतात आणि स्वतः सगळं काम करतात. तर आज आम्ही बनवणार होतो काळ्या माऊली काळा मसाला स्पेशल मटनची भाजी.
मलाच खायला भेटणार होती, सगळ्यांना खायला भेटली. एवढी सुंदर बेत झाला होता, दिसायलाच एवढं छान दिसत होतं. व्रत चालू असल्यामुळे मी जरा कंट्रोल केलं आणि म्हणजे खाल्लंच नाही आहे. जर याचं काही व्लॉग बघायचा असेल तुम्हाला, मिनी व्लॉग येऊन जाईल, रील्समध्ये पण तुम्हाला दिसेल. इंस्टाग्रामवरती मला फॉलो केलं नसेल तर नक्की करा. आणि जर तुम्हाला माऊली मसाला मागवायचा असेल तर इंस्टाग्रामवरती किंवा मी आता डिस्क्रिप्शनमध्ये यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईल तुम्हाला, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा <coughs> आणि माऊली मसाला मागवू शकता.
आज तुझा व्हिडिओ काढू आपण.
बघ, हिला लय आवड आहे.
आज
ए, हिला घे.
हे आहेत माझे मोठी नणंद, ज्या की फक्त चिकन खातात, मटन खात नाही.
नाही, असं कर फक्त
हे आहेत आमच्या छोटे नणंदबाई, ज्या की फक्त आळणीच खातात.
हे कर.
आता आळणी कसं झालं विचारू का?
हा, सांग.
मटनचं आळणी खातात फक्त.
भया, मला त्याशी कोल्हापुरी कट्ट्याला नेलं आणि मला म्हणले मच्छी मला नाही नीट आला अगं करायला.
ते बरोबर करते. तू पण केलंय तर असं.
आपण कशाला कधी केलं?
तुला असती खाली.
आपण खोलीभरला असती म्हणजे मी पहिल्यांदा.
मम्मी भाकरी टाकतायत आणि मावशी भाजतायत.
आमची मम्मी.
ए निसर्गा काढते हात.
नाही म्हणजे
दाखवते की तुम्ही सगळ्या भावंडांचं, भाऊ भाऊ बहीण बसलेत सगळे, दाखवते असं एकत्र.
फक्त मी एकटी नाही दिसली पाहिजे गावामध्ये.
हा. हे कुठले सगळ्यात छोटे धीर.
वैरी.
इथे चायनीज खाते, व्हेज.
तुला पाहिजे का परत?
हात धुवायला लागेल, ह्यात पाणी दे साधं.
पाणी दे ते साधं.
ती म्हणते खेळायला थांबा तुम्ही दोघी जणी.
गुरुपौर्णिमा आली.
आता बाय करा तुला.
गुरुपौर्णिमा आहे म्हणून नारायण आरती दुपारची करायची एक.
नको जाऊ बोलते.
दोघी नाही असलं काय तर मग.
फक्त इकडेच योग नाही बाळू मामाचा आम्हाला.
नको जाऊ बोलते.
तुळस.
आद्या, चल ना.
लय बायका नारळ बाबाला तिथे.
चल. ए, जाऊ का वृषाली?
हो, ती म्हणती नको जाऊ.
आद्या, जाऊ का?
तुला करते जातो.
Bye bye. जाते की. उद्या येते परत उद्या.
बाई गे, नको जाऊ म्हणते.
आज तू येणार आहे उद्या आपल्यासोबत शूटला येणार.
पाणी नाही एक तर.
ए, येणार ना उद्या निसर्ग?
मी तुम्हाला फोन करते.
पाणी नाही एक तर.
<laughs> येणार आहे म्हणा, ट्रँकर येणार आहे आमची.
Bye bye. Bye bye.
Bye कर की.
नको जाऊ म्हणते.
तिला तिच्याबरोबर मस्ती घातली ना.
तिथं अगं जेवढी माणसं आहेत तेवढं भारी वाटतं करमत.